सांगली दिनांक 24 मे 2024. सांगली महानगरपालिका क्षेत्रात ड्रेनेजच्या कामामुळे ज्या ज्या ठिकाणी रस्ते खराब झालेले आहेत ते तातडीनं दुरुस्त करा. खराब रस्त्यांवर नागरिकांची गैरसोय होता कामा नये असे निर्देश आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी दिलेले आहेत. कुपवाड, अहिल्यानगर आणि गव्हर्नमेंट कॉलनीमधील परिसरात सध्या ड्रेनेज योजनेचं काम सुरू आहे. ड्रेनेजचं काम सुरू असताना अचानक झालेल्या अवकाळी पावसामुळे रस्ते खराब झालेले आहेत. त्यामुळे रस्त्यावरून ये जा करताना नागरिकांची गैरसोय होत आहे. या संदर्भात आमदार गाडगीळ यांनी त्या परिसरात जाऊन पाहणी केली, तेथील नागरिकांशी चर्चा केली. ड्रेनेजचे काम तुर्तास बंद करून रस्ते दुरुस्तीकडे लक्ष द्या. रस्त्यांचं मुरमीकरण, खडीकरण आणि डांबरीकरण करून तो रस्ता तातडीनं दुरुस्त करावा आणि पावसाळा सुरू झाल्यानंतर त्या भागातील उर्वरित ड्रेनेजचं काम सुरू करावं असे आदेश संबंधित ठेकेदार आणि महापालिकेचे अधिकारी यांना दिले. नागरिकांची गैरसोय होणार नाही याबाबत महापालिका प्रशासनाने दक्षता घ्यावी असेही आमदार गाडगीळ यांनी अधिकारी आणि ठेकेदारांना सांगितले आहे. महापालिका क्षेत्रात ज्या ज्या ठिकाणी असे रस्ते खराब झाले आहेत त्यांची युद्धपातळीवर दुरुस्ती करा असेही निर्देश त्यांनी दिलेले आहेत. यावेळी माजी नगरसेवक विनायक सिंहासने, माजी उपमहापौर मोहन जाधव, विश्वजित पाटील, रवींद्र सदामते, सुभाष गडदे, शशिकांत टेके, मनपा ड्रेनेज विभागाचे कार्यकारी अभियंता कुरणे, उपअभियंता SD Chougule, MN Patil, DD Pawar, Milind Patil, drainage विभागाचे जयंती सुपर कंपनीचे ठेकेदार रवी केथलिया तसेच आदी भागातील नागरिक उपस्थित होते. सांगली, कुपवाड, अहिल्यानगर, गव्हर्नमेंट कॉलनी या भागात ड्रेनेज योजनेच्या कामामुळे खराब झालेल्या रस्त्यांची आमदार सुधीरदादा गाडगीळ यांनी पाहणी केली आणि हे रस्ते तातडीनं दुरुस्त करण्याचे निर्देश मनपा ड्रेनेज अधिकारी आणि ठेकेदार यांना दिले आहेत. पत्रकार राजन शिंदे, झी न्यूज.